नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊज आणि त्यासाठी घेतलेला आहे ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस, नेटचा कापड देखील ऐंशी सेंटीमीटर आणि दुसरा देखील नेट घेतलेला आहे साडीच्या कलरमध्ये, तर तो अर्धा मीटर ही आपल्याला चालून जाणार आहे. आणि त्याचबरोबर जी नऊवारी साडी शिवलेली होती त्यातला जो शिल्लक राहिलेला कापड आहे तो देखील येथे याचा वापर आपण करणार आहोत. आणि त्याचबरोबर घेतलेले आहे डोलीची डिझाईन आणि लटकन. तसेच वेल्वेटच्या साडीचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे आणि तो देखील नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने माहिती सांगितलेली आहे आणि या वेल्वेटच्या नऊवारी साडीवरतीच हा ब्लाऊज आपण तयार करणार आहोत. तर बघूया ब्लाऊजची मापे. तर छाती आहे अठ्ठावीस, कंबर चोवीस, शोल्डर आहे नऊ, बाही देखील नऊ आणि दंडघेर देखील आपला नऊच आहे. आणि त्यासाठी मोंढा खोली आपण वापरणार आहोत साडेपाच इंचाची. आणि करूया पारा पॅटर्नची कटिंग. तर शोल्डर आहे नऊ इंच, तर नऊचा अर्धा भाग घ्यायचा आहे साडेचार इंच आणि त्या साडेचारपासूनच आपली मोंढा खोली आहे साडेपाच इंच, तर ही मोंढा खोली घ्यायची आहे साडेपाच इंचाची. आणि त्यानंतर घेणार आहोत छातीची घडी. तर छातीची घडी ही आहे अठ्ठावीस आणि त्याचा चौथा भाग काढायचा आहे. तर अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच आणि मार्जिनसाठी दीड इंच. अशा पद्धतीने आपण छातीचे देखील माप काढलेले आहे आणि त्यापुढेच आपण मोंढ्याचा एल आकार दिलेला आहे आणि त्यातच मोंढ्याची गोलाई देखील द्यायची आहे. यानंतर घ्यायची आहे उंची. तर उंची आहे बारा इंच आणि मार्जिनसाठी अर्धा अर्धा इंच. त्यानंतर घेणार आहोत कमरेचे माप. तर कंबर आहे चोवीस, तर चोवीसचा चौथा भाग येतो सहा इंच, मार्जिनसाठी दीड इंच आणि टक्ससाठी एक इंच. या पद्धतीने आपण कमरेचे देखील माप घेतलेले आहे आणि हे सर्व पॉईंट आपण जोडून घेणार आहोत आणि याची कटिंग देखील करून घेणार आहोत. त्यानंतर गळा रुंदी घ्यायची आहे आणि जे आपण शोल्डर घेतलेले आहे अर्धे साडेचार इंच, यामध्येच आपण गळा रुंदी घेणार आहोत दोन इंचाची. यानंतर गळा उंची देखील घ्यायची आहे आणि ती आहे चार इंच. तर आपण बोटनेक ब्लाऊज तयार करणार आहोत आणि याचा फक्त आपण साधा पॅटर्न काढलेला आहे. तर कपड्यावरती बोटनेक कसा तयार करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशा रीतीने आपला साधा पॅटर्न तयार आहे आणि याची कटिंग देखील करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने आपण एकदम साधा सिंपल पॅटर्न इथे काढलेला आहे आणि हाच पॅटर्न आपण आता कपड्यावरती आखून घेणार आहोत थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर ब्लाऊज पीसची घडी घालून घ्यायची आहे आणि घडीच्या बाजूने दोन किंवा अडीच इंच जास्त सोडायचे आहे आणि ही रेषा ओढून घ्यायची आहे आणि येथूनच ठेवायचा आहे आपला तयार पॅटर्न. तुम्हाला जर बोटनेक ब्लाऊज शिवायचा असेल तर ही पद्धत एकदा नक्की वापरा. या पद्धतीमुळे काय होते, आपल्या काखेमध्ये जो ताण पडतो तो पडत नाही, तसेच ब्लाऊज खेचला देखील जात नाही आणि या पद्धतीने पॅटर्नची आखणी करून कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर हा झाला मागचा भाग आणि आता याच भागावरती आपल्याला येथे बोटनेक डिझाईन देखील बनवायची आहे. तर त्यासाठी दाखवल्याप्रमाणे खालचा आकार देखील देऊन घ्यायचा आहे. तसेच बोटनेकचा गळा तयार केल्यानंतर ब वरील जी रुंदी आहे ती आहे आता साडेतीन इंच आणि तीच आपण इथे खाली देखील घेणार आहोत. आणि बोटनेकच्या गळ्यामध्ये एक इंचाचा अंतर ठेवायचा आहे आणि त्यामध्येच दाखवल्याप्रमाणे आकार द्यायचा आहे. तर तुम्ही यामध्ये कुठलाही आकार देऊ शकता, जसा बुंद गळा, चौकोनी गळा किंवा आणखी आणखी इतर कुठलाही गळ्याचा आकार येथे तुम्ही देऊ शकता आणि याची कटिंग देखील करून घ्यायची आहे. प्रिन्स कट पॅटर्न तयार करण्यासाठी आपण इथे जो साधा सिंपल पॅटर्न काढलेला आहे त्याचाच वापर करणार आहोत आणि त्यासाठी पुढचा गळा घ्यायचा आहे आवडीप्रमाणे. त्यानंतर आता पाठीमागचा व पुढच्या भागाला देखील एक एक इंचावरती जास्त घ्यायचे आहे आणि हा भाग गळ्यापासून ते एक इंचापर्यंत तिरका जोडून घ्यायचा आहे. तसेच फिटिंगच्या भागाला देखील एक इंच जास्त घ्यायचे आहे आणि मोंढ्याचा भाग आणि एक इंचाचा भाग तिरक्या आकारात जोडून घ्यायचा आहे. आणि आता इथे टक घ्यायचा आहे तो साडेतीन इंचाचा आणि साडेतीन इंचापासून आपल्याला इथे खाली एक इंच घ्यायचे आहे आणि हे सर्व पॉईंट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला टकचा मध्य देखील मिळालेला आहे आणि हा कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग केल्यानंतर आपल्याला इथे एक टक्स देखील आखून घ्यायचा आहे आणि टक्सचा मध्य जो आपल्याला मिळालेला आहे तिथूनच आपण वरती साडेतीन इंचापर्यंत हा टक्स घेणार आहोत. त्यानंतर मोंढ्याचा निम अर्धा भाग करायचा आहे आणि तेथे देखील कट मारायचा आहे आणि साडेतीन इंचाचा टक्स आणि वरील भाग देखील जोडून घ्यायचे आहेत तिरप्या रेषेमध्ये आणि यालाच थोडासा गोलाकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने प्रिन्स कट आपण हा कटिंग न करता इथे शिवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित आणि सविस्तर सम समजेल. आता याच पद्धतीने आपण जो नेटचा कापड आहे त्याची देखील कटिंग करून घेणार आहोत आणि या पद्धतीने नेटच्या कपड्याची देखील कटिंग केलेली आहे.
तर आता ब्लाऊज पीसचा जो गळा कटिंग केलेला आहे तो नेटच्या कपड्यावरती आपल्याला इथे दाखवल्याप्रमाणे शिवून घ्यायचा आहे आणि हा गळा शिवून तयार आहे. आणि जो आतील नेटचा कापड आहे तो देखील आपण इथे कटिंग करणार आहोत आणि मध्ये जी पट्टी आहे ती देखील मध्यावरती कटिंग करणार आहोत. आणि प्रत्येक ठिकाणी कट मारायचे आहेत आणि कट मारून हा गळा फोल्ड देखील करून घ्यायचा आहे. तर फोल्ड केल्यानंतर चारही बाजूने हा पॅटर्न देखील पाठीमागचा भाग देखील नेटच्या भागाला जॉईंट करून घ्यायचा आहे आणि जो जास्तीचा नेटचा कापड आहे तो देखील येथे आपण कटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला पाठीमागचा भाग हा तयार आहे आणि जी पट्टी आपण इथे कटिंग करून फोल्ड क केलेली होती त्यालाच खाली दोन इंचाची पट्टी देखील जॉईंट करून घ्यायची आहे. तर जो कलरचा नेटचा कापड होता तो देखील आतील मधल्या गळाला गळ्याला उलट्या बाजूने हा नेटचा कापड जोडून घ्यायचा आहे आणि यानंतर लावायची आहे लेस. तर दाखवल्याप्रमाणे लेस देखील ही लावून घ्यायची आहे. तसेच पाठीच्या भागाला टक्स मारून खालची पाठीची पट्टी देखील शिवून घ्यायची आहे. यानंतर जो आपला डोलीचा पॅच आहे तो यावरती हाताने शिवून घ्यायचा आहे, कारण यावरती मण्यांचं वर्क जास्त असतं त्यामुळे मशीनवरती शिवला जात नाही. आणि त्याचबरोबर जी लटकन आहे ती देखील दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपला पाठीमागचा गळा हा तयार आहे. चला तर आता बघूया पुढचा भाग. आणि पुढचा भाग आपण प्रिन्स कट घेतलेला आहे आणि अस्तरचा आणि नेटचा कापड दोन्ही आपण इथे एकमेकावरती जोडून घेणार आहोत आणि जो नेटचा जास्तीचा कपडा आहे तो देखील इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे टक्स देखील शिवून घ्यायचा आहे आणि आपण इथे प्रिन्स कटचा टक्स हा कट न करता शिवणार आहोत, त्यामुळे खूप छान पफ येतो आणि धागे वगैरे सुद्धा निघत नाही. आणि फिटिंग ज्याला जास्त पाहिजे पाहिजे असते त्यांचा कपडा कटच्या तिथून निसटतो. तर तुम्ही जर ही पद्धत वापरली तर हा प्रॉब्लेम येणार नाही. तर दाखवल्याप्रमाणे हा टक्स व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला एका बाजूचा टक्स एकदम व्यवस्थित शिवला जाईल, पण दुसऱ्या बाजूचा जो टक्स आहे तो आपला उलट्या हाताला पडतो, त्यामुळे थोडासा शिवायला कठीण जातो. पण तुम्ही जर प्रॅक्टिस करत राहिला तर व्यवस्थित हात देखील साफ होऊन जातो. तर या पद्धतीने आपला प्रिन्स कट शिवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान पफ आलेला आहे. आणि याच पद्धतीने जर तुमचा पफ आला तर ब्लाऊज तुमचा व्यवस्थित फिटिंगला बसणार आहे. आणि त्याचबरोबर जोडायची आहे खालची कमरेची पट्टी. तर या पद्धतीने आपण इथे कमरेची पट्टी देखील जोडून घेतलेली आहे आणि जो दुसऱ्या साईडचा पार्ट आहे तो देखील आपण याच पद्धतीने शिवून घेणार आहोत. त्याचबरोबर काच बटन पट्टी देखील येथे जोडून घ्यायची आहे आणि काच बटन पट्टीचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी येथे अपलोड केलेला आहे.
तर काचबटन पट्टी जोडल्यानंतर शोल्डर आणि बाही देखील येथे जोडून घ्यायची आहे. तर बाहीचा भाग मी या पद्धतीने शिवून घेतलेला आहे. अस्तरची तर आपण कटिंग बाहीची कटिंग बघितलेलीच होती आणि त्यावरती याप्रमाणे उरलेल्या साडीचा आणि लेसचा वापर करून ही बाही तयार केलेली आहे आणि बाकीचे सर्व पार्ट जोडून झालेले आहेत आणि फिटिंग देखील करून घेतलेली आहे. आणि जो बाहीचा जास्तीचा कपडा आहे तो देखील आपण येथे कटिंग करणार आहोत आणि या पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्ण येथे तयार आहे. तर तुम्हाला हा नऊ ही नऊवारी साडी आणि नऊवारी साडीवरचा ब्लाऊज कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत बाय.